नमस्कार. प्रिया सायलीवरती खूपच आरोप करत असते. प्रिया सायलीला नाही नाही ते म्हणत असते. ती सायलीला म्हणत असते, खरंच सायली तुझी कमाल आहे. अस्मिताचं बाळ पाडण्यासाठी तू हे सर्व काही केलंस. तू ही सगळी तयारी केली होतीस ना? तूच इथे मुद्दामून तेल ओतलंस. अर्जुन, अश्विन, प्रतापराव सगळे काही प्रियाचं बोलणं ऐकत असतात. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की सायली कल्पनाला समजवण्याचा प्रयत्न करत असते. सायली कल्पनाला म्हणत असते, आई, आई माझ्यावरती विश्वास ठेवा. आई, मी असं काही केलेलं नाही. पण कल्पनाच्या चेहऱ्यावरून मात्र असंच वाटत असतं की सायलीनेच हे सर्व केलेलं आहे. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, गप्प बस, किती नाटकं करशील अजून? हे सर्व तू केलंस याची मला खात्री आहे. त्यावेळेला मात्र सायलीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. प्रिया सायलीवरती आरोपावर आरोप करतच असते. पण त्याच वेळेला प्रतापराव मोठ्याने बोलतात, पुरे कर तन्वी, पुरे कर, कारण तुझ्या या कारस्थानांचा ना कंटाळा आलाय. सायलीला मुद्दामून तोंडघशी पाडण्यासाठी तू ही सर्व नाटकं करतेस. अगं किती कारस्थानं करणार आहेस अजून? खरं सांगायचं तर तुझी ही कारस्थानं योग्य नाहीत. मला खरंच तुझ्या या कारस्थानांचा खूपच कंटाळा आलाय. कधी सुधारशील ग तू? खरं सांगायचं तर सायलीला बदनाम करण्यासाठी हे सर्व करतेस. पण मला तर आता या गोष्टीबाबतीत एकच बोलायचं आहे. जरी कोणाचाही विश्वास नसला तरीसुद्धा माझा सायलीवरती पूर्णपणे विश्वास आहे. सायलीने असं काहीही केलं नाही याची मला खात्री आहे. हे ऐकून मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, अहो असं काय करताय तुम्ही? सगळं काही तुमच्या समोर आहे तरीसुद्धा तुम्ही असं वागताय. अहो जरा तरी विचार करा ना. त्यावेळेला कल्पना बोलते, पुरे झालं, काय विचार करायचा? खरं सांगायचं तर तुम्ही स्वतःहून विचार करतच नाही आहात. तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, कल्पना मला तर तुझ्याशी बोलायचंच नाही. तुझं हे वागणं खूपच विचित्र होत चाललंय असं नाही का वाटत? कल्पना, या गोष्टीचा मला त्रास होतोय, त्रास. अगं कधीतरी स्वतःला सुधर आणि विचार कर ना तू कसं वागतेस ते. तू सायलीवरती संशय घेतेस कल्पना, सायलीवरती? सायलीवरती संशय घेणं किती चुकीचं आहे कळतंय का तुला? मुळात मला तुझी ही गोष्टच पटली नाही. अगं असं कसं काय वागू शकतेस तू? त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, पुरे झालं, मला आता कोणाशी काहीच बोलायचं नाही.
माझ्या मुलीच्या जर का कार्यक्रमात हिने काही घोटाळा करण्याचा प्रयत्न जरी केला ना तरीसुद्धा मी या मुलीला माफ करणार नाही म्हणजे नाही. हे ऐकून मात्र सायली बोलते, आई प्लीज, तुम्ही माझ्यावरती चिडला आहात मला जाणवतंय, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा आई, तुम्ही ज्या पद्धतीने माझ्याशी वागताय ती पद्धत चुकीची आहे. आई तुम्हाला कळतंय का तुम्ही कसं वागताय ते? खरं सांगायचं तर आई जरा विचार करा तुम्ही कशा पद्धतीने वागताय ते. मुळात खरंच तुमचा माझ्यावरती विश्वासच नाही. त्यावेळेला लगेच मोठ्याने कल्पना बोलते, अजिबात नाही आहे, माझा तुझ्यावरती विश्वास नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, इथेच तर मी हरले, मग तर मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही राहिली. एकच गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा आई तुम्ही सुधारणार नाही आहात. तेव्हा मात्र कल्पना खूपच चिडलेली असते. त्यावेळेला कल्पना बोलते, तू मला बोलतीयस मी काय करायचं आणि काय नाही ते? अगं जरा विचार कर, तुझं वागणं योग्य आहे का? त्यावेळेला लगेच सायली बोलते, आई खरंच माझं वागणं योग्य नाही, मी काहीच केलेलं नाही आई. खरं सांगायचं तर हे ज्यांनी कुणी केले त्याला मात्र मी सोडणार नाही. तेवढ्यात प्रतापराव बोलतात, तन्वी आता तू जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस आणि त्यासाठी तरी मी तुला कधीच माफ करणार नाही. तन्वी एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुझ्या या वागण्याचा आम्हाला सर्वांना त्रास होतोय, पण तू मात्र सुधारण्याचं कामच करत नाहीयेस. मला तर आता एक गोष्ट कळून चुकली आहे ती म्हणजे तू कधीच सुधारू शकतच नाहीस. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो आणि त्याच वेळेला प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला कळलं ना माझी या घरात काय किंमत आहे ती. खरं सांगायचं तर माझी या घरात काय किंमत आहे ती मला चांगलीच समजून चुकली. आता मात्र एक गोष्ट मला कळून चुकली आहे ती म्हणजे लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे आणि त्यासाठी मी सगळं व्यवस्थित करणार. मी शांत नाही बसणार, लवकरात लवकर सगळं काही व्यवस्थितच होणार. तेवढ्यात अर्जुन बोलतो, मम्मा मला आज खरंच खूपच वाईट वाटतंय. खरं सांगायचं तर सायलीने या घरासाठी काय नाही केलं, सगळं काही सायलीने या घरासाठी केलं, पण आज मात्र सायली पूर्णपणे हरली. तेव्हा अर्जुन सायलीलाच ओरडतो आणि सायलीला म्हणतो, काय गरज आहे ग तुला या घरच्यांसाठी सगळं काही करायची? मुळात या लोकांसाठी तुला काही एक करायची गरज नाही. अगं या लोकांचं कितीही काही केलंस तरीसुद्धा ही लोकं तुला कधीच सुखाने जगू नाही देणार.
तेव्हा लगेच सायली बोलते, एक मिनिट, अहो तुम्ही असं का बोलताय? अहो तुम्ही माझा विचार करा ना, तुम्ही प्लीज असं बोलू नका. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अर्जुन बोलतो, सायली पुरे झाला, आता यापुढे या विषयावर मला वाद घालायचा नाही म्हणजे नाही. आणि जर का तुला वाद घालायचा असेल तर एक गोष्ट लक्षात ठेव, मला तुझ्याशी या विषयावर बोलायचंच नाही. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो आणि प्रिया मोठ्यानी बोलते, म्हणजे तुझं काय म्हणणं आहे? खरं सांगायचं तर अर्जुन, तू जे काही बोलतोयस ते माझ्या विरोधात बोलतोयस, म्हणजे मी हे सगळं मुद्दामून केलंय का? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मला याविषयी बोलायचं नाही, मला चांगलंच कळून चुकलंय की तू हे सर्व मुद्दामूनच करतेस, मुळात तुला हे बोलायची गरजच नाही. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या बायकोवरती जो आरोप केलायस ना तो चुकीचा आहे आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच प्रिया मोठ्याने बोलते, काही झालं तरीसुद्धा मी लवकरात लवकर सगळं काही व्यवस्थित करणार आणि या सायलीचा खोटारडेपणा तुमच्या समोर आणणार. त्यावेळेला अर्जुन प्रियावरती हात उचलतो आणि बोलतो, तू कितीही प्रयत्न कर तरीसुद्धा तू सायलीचा खोटारडेपणा कोणासमोरही आणू शकत नाही, कारण सायली कधी असं काही करूच शकत नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सायली बोलते, तन्वी पुरे झालं, आजपर्यंत मी तुझ्या या सर्व गोष्टी सहन केल्या, पण आता मात्र नाही. आता कितीही झालं तरीसुद्धा मला तुझ्याशी या विषयावर बोलायचं नाही आहे आणि लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टी नीट करायच्या आहेत आणि त्याचसाठी मी तुला सांगते, माझ्या वाटेला जाऊ नकोस. तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, सोडून दे विषय, नको त्या गोष्टीचा विचारच करू नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सायली प्रियाचा खोटारडेपणा सर्वांसमोर आणेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.